नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव सचिन कवडूजी सरोदे, राहणार धामणा, तहसील जिल्हा नागपूर येथील शेतकरी असून मी माझ्या शेतामध्ये कारली पिकाचं लागवड केली आहे. त्याच्यामध्ये मी श्रीकर कंपनीचं अल्फा हे सीडची लावण अ, निवड केली व माझ्या शेतामध्ये ती लावली. मी ती लावली असता मला त्याच्यामध्ये असा फरक जाणवला की पाच ते सहा तोड्यानंतर मला त्याच्यामध्ये व्हायरस न येता चांगल्या क्वालिटीचं उत्पन्न मिळालं. त्या क्वालिटीमध्ये असं मिळालं की जे कारल्याचा साईज आहे तो व्यवस्थित आणि त्याच्यावरील जे काटे आहे ते टवटवीत मिळाले आणि बाजारामध्ये नेताच त्या कारल्याची खासियत अशी आहे की बाकी कारल्यापेक्षा ते पाच ते दहा रुपयाने माझे कारले मागच गेले. आणि ह्या का याच्यामध्ये असं झालं की मी जे अ, मागच्या वर्षी जे लावली होती कारली त्याच्यापेक्षा मला ही व्हरायटी चांगली वाटली. म्हणून मी शेतकरी मित्रांनो सांगतो की आपण सुद्धा एकदा श्रीकर कंपनीचं अल्फा ना सी अल्फा नावाचं सीड लावा. धन्यवाद.